सुदृढ आरोग्यासह चांगल्या पिकाच्या उत्पादनासाठी सेंद्रिय शेती फायद्याची ठरते. हीच गरज ओळखून बीड जिल्ह्यातल्या माजलगाव तालुक्यातले प्रयोगशील शेतकरी अण्णासाहेब जगताप हे नैसर्गिक शेतीचा प्रचार प्रसार करत आहेत. त्यांनी 10 एकर शेतीत देशी बियाणं, भाजीपाला, कंदवर्गीय पिकं, मिश्र पीक पद्धती यांचा वापर करून शेती फुलवली आहे. दिशा सेंद्रिय शेती या त्यांच्या यूट्यूब चॅनलवर ते सेंद्रिय शेतीच्या प्रयोगांचं प्रात्यक्षिकही दाखवतात. जाणून घेऊयात शेतीला सकस करणाऱ्या अण्णासाहेब जगताप यांच्या कार्याविषयी.
बीड जिल्ह्यातले शेतकरी अण्णासाहेब जगताप यांनी आपल्या 10 एकर शेतीमध्ये नैसर्गिक पद्धतींचा अवलंब करत रासायनिक खतं किंवा जैविकांचा वापर न करता शेती फुलवली आणि यामध्ये त्यांनी विविध नवनवीन प्रयोगसुद्धा केले.
आम्ही नैसर्गिक शेतीने ज्यावेळेस सुरुवात केली, आम्ही 1 एकरपासून आज 10 एकरपर्यंत शेती केलेली नैसर्गिक पद्धतीने आणि क्षेत्र आमचं 10च एकर आहे. त्यात वेगवेगळ्या रानभाज्या आल्या, वेगवेगळ्या वनस्पती आल्या, त्यात डाळवर्गीय आले, फळबाग आली, तुती लागवड झाली, रेशीमचं चालू आहे, आजोला आलं, शेततळं आलं. ह्याच्यात वेगवेगळ्या विभागाच्या आम्ही योजना घेऊन नैसर्गिक पद्धतीने शेती करून ह्याचा माल आम्ही इतर ग्राहकापर्यंत पोहोचले. याची दखल घेऊन पुन्हा मोदी साहेबांनी आम्हाला दिल्लीला बोलून त्यांनी सन्मानित केलं आणि ह्याच्यावर चर्चासुद्धा आमची जवळपास अर्धा ते 1 तास चर्चा नैसर्गिक शेतीवर, गावरान बियाणं, माणसाचं आपलं आरोग्य, जमिनीचं आरोग्य आणि जमिनीचा कर्ब कसा वाढवता येईल ह्याच्यावर जास्तीत जास्त चर्चा झाली आणि त्याच्यावर काय तोडगा काढता येईल आणि आणखीन बरेचसे शेतकरी बांधव आहेत त्याला कसं जोडता येईल ह्यासोबत, तर ह्याच्यावर चर्चा करण्यात आली आणि बरेचसे आपले शेतकरीसुद्धा ह्यासोबत जुडल्या चाललेले.
अण्णासाहेब जगतापांनी देशी बियाणं, भाजीपाला, कंदवर्गीय पिकं, आंबा, मिश्र पीक इत्यादी पद्धतींचा वापर ही शेती फुलवण्यासाठी केलाय. या कामांमध्ये त्यांची पत्नी शारदा जगताप याही त्यांना मोलाची साथ देत आहेत. यामुळे दोघांच्या सहभागातून ही सेंद्रिय शेती बहरते आहे.
आम्ही सेंद्रिय शेती करतो. सेंद्रिय शेतीमध्ये सगळं आपले घरचे जे औषधं हे ते तयार केलेले असतात, जीवामृत, घनामृत असं वेगवेगळ्या प्रकारचे औषध तयार, फिश ऑइल अशा औषध तयार करतो. आमचं एक चॅनल आहे आणि त्या चॅनलमध्ये पण आम्ही औषध तयार करण्यासाठी दोघं पण मिळून करतो. आज काळाची गरज आहे सेंद्रिय शेती. सेंद्रिय शेतीमध्ये खर्च कमी आणि उत्पन्न पण चांगलं आहे. रासायनिक बरोबर आपण हे उत्पन्न करू शकतो आणि आपल्या मालाला जे भाव लागते का ते पण खूप चांगला भाव लागते.
जगताप यांच्या या सेंद्रिय शेतीला शासनाचीही मोठी मदत लाभली आहे. त्यांना विविध पुरस्कारसुद्धा देण्यात आलेत. शासनाच्या सौर योजनेचा लाभ घेऊन त्यांनी शेतीत मिश्र पीक पद्धतीचा अवलंब केलाय.
त्यांच्या शेतीमध्ये चांगल्या प्रकारे कुठलीही रासायनिक निविष्ठा न वापरता फक्त शेतामध्ये तयार केलेल्या निविष्ठावर त्यांनी कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेण्याचा त्यांनी जो प्रयोग केलेला आहे, हा प्रयोग अतिशय अतुलनीय आहे. रानभाजी महोत्सवाच्या निमित्तानं आम्ही त्यांचा सहभाग त्या ठिकाणी नोंदवला. त्या ठिकाणी त्यांनी वेगवेगळ्या 32 प्रकारच्या रानभाज्या, ज्या की अतिशय दुर्मिळ प्रकारातल्या आहेत, त्यांनी तिथं ठेवल्या प्रदर्शनामध्ये आणि त्यांनी प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळालं. 2019मध्ये त्यांना महाराष्ट्र शासनाचा अतिशय प्रतिष्ठित असणारा शेतीनिष्ठ पुरस्कार या ठिकाणी प्रदान केलेला आहे.
जगताप यांनी स्वतःचं यूट्यूब चॅनलसुद्धा सुरू केलं असून त्यांना या माध्यमातून शेतकऱ्यांमध्ये सेंद्रिय शेतीचा प्रसार आणि प्रचार करायचा आहे. त्यांचा हा प्रवास सामान्य शेतकऱ्यांसाठी नक्कीच प्रेरणादायी ठरला आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी मनोज सातपुते, बीड.
प्रेक्षक हो, कार्यक्रमात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची.